नमस्कार. आपल्या नियमित प्रेक्षकांना माहिती आहे की मी वारंवार सांगत असते, आयुर्वेद आणि आपलं भारतीय जीवन यांची जी गुंफण आहे ना, इतकी सुंदर केलेली आहे की आपल्याला जाणवत सुद्धा नाही की आपण हे जे परंपरा म्हणून करतोय ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा तितकंच उपयोगी आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर आपले उपवास श्रावणात म्हणा किंवा दर महिन्यात आपण करतो एकादशी, चतुर्थी किंवा कुठल्या ना कुठल्या देवतांच्या निमित्तानं आठवड्यातल्या एखाद्या वारी केले जाणारे उपवास किंवा नवरात्रीच्या काळात तर उपवास करण्याची परंपरा प्रत्येक घराघरात दिसते. आणि हे फक्त धार्मिक कारणांनीच नाही तर उपवासाचा मूळ हेतू हा शरीर मनाची शुद्धी, पचनशक्तीला विश्रांती आणि उपासना म्हणजे मनाला सात्विकतेकडे नेणं असा आहे. कुठल्याही इतर संस्कृतीमध्ये शरीर मनाचा इतका सुंदर विचार करून अशा शास्त्रीय परंपरा निर्माण केलेल्या किंवा रुजवलेल्या सापडत नाहीत. म्हणून लॉजिकली विचार करून असे उपवास करायलाच हवेत. पण बऱ्याच लोकांना उपवास केलं की जळजळ, ऍसिडिटी, डोकेदुखी किंवा थकवा जाणवतो आणि मग ते म्हणतात की उपवासाने आमचं पित्त वाढतं. खरं तर पित्त वाढण्याचं कारण उपवास हे नाही, तर उपवास करताना केलेल्या चुका असतात. उपवास खरं तर आयुर्वेदीय भाषेमध्ये लंघन म्हणू शकतो आपण. लंघनम परम औषधम म्हणजे उपवास हे सर्वोत्तम औषध किंवा Treatment आहे, पण योग्य पद्धतीनं केली पाहिजे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत की उपवास केल्यानंतर पित्त वाढू नये म्हणून काय करता येईल, योग्य पद्धतीनं उपवासासाठी काय करता येईल. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. आयुर्वेदानुसार प्रत्येक ऋतूमध्ये काही विशिष्ट दोषांचा प्रकोप होत असतो. वर्षा ऋतू म्हणजे वातदोष वाढवणारा काळ आहे. श्रावणात चातुर्मासात अग्निमंद झालेला असतो म्हणून उपवास करायचा. आणि अष्टांग हृदयात सांगितलंय की शरद ऋतूमध्ये पित्ताचा प्रकोप होतो. शरद ऋतू म्हणजे आत्ताचा सध्याचा काळ जो आहे ना, शरद ऋतू नवरात्रीच्या आसपासचा, या काळात त्यामुळे उष्णता वाढते, पित्त वाढतं. आणि याच वेळी जर आपण उपवासासाठी शेंगदाणे, तळलेले पदार्थ, मिरची, चहा, कॉफी यांचा अतिरेक केला तर पित्त आणखी वाढतं. त्यामुळे मग डोळ्यांना आग होणे, हातापायांची जळजळ होणे, चिडचिड होणे असे प्रकार होऊ शकतात. या चुकीच्या सवयींमुळे किंवा आहारामुळे पित्त वाढतं, म्हणून आपल्याकडे प्रत्येक उपवासासाठी वेगळ्या आहाराची योजना केलेली आहे. बघा, आपण वर्षभर करतो ना त्या उपवासात जे पदार्थ चालतात त्यापेक्षा वेगळे पदार्थ नवरात्रीच्या उपवासात खाल्ले जातात. तुम्ही नवरात्रीच्या उपवासात वेगळा असा काय आहार घेता हे कमेंट्समध्ये लिहा बरं. जे लोक पूर्ण 9 दिवस उपवास करतात ते काही रोज साबुदाणा खात नाहीत. आपण अशा काही गोष्टी मात्र आहेत की ज्यामुळे साबुदाण्या व्यतिरिक्त पित्त वाढवणाऱ्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेंगदाण्यांचा अतिरेक या काळात केला जातो. शेंगदाणे गुरु आहेत, स्निग्ध आहेत आणि खूप उष्ण आहेत, त्यामुळे शरीरात जडपणा येतो, पित्त आणि कफ वाढतो. वारंवार शेंगदाणे खाल्ले तर पोट फुगणं, जडपणा, ढेकर येणं, ऍसिडिटी आणि त्वचा दुष्टी सुद्धा होते.
दुसरी चूक म्हणजे हिरवी मिरचीचा अतिरेक. ही तीक्ष्ण आहे, उष्ण आहे. अनेक जण उपवासात मीठ आणि मिरची यांचा थोडा अतिरेकच करतात बरं का. म्हणजे चवीसाठी थोडे खारट तिखट पदार्थ वारंवार खाल्ले जातात आणि मग त्यामुळे डोकेदुखी किंवा छातीत जळजळणं अशी लक्षणं होऊ शकतात. ज्यांना मूळव्याधीचा त्रास असतो त्यांना तर खूप त्रास होतो यामुळे. तिसरी चूक म्हणजे तळलेले पदार्थ. फराळाचा चिवडा, वडे हे सगळे पदार्थ स्निग्ध आहेत, गुरु आहेत, त्यामुळे अग्निमांद्य होतं. आणि आणखी त्यात घातलेली भर म्हणजे चहा आणि कॉफी. बरेच जण उपवास करतात पण दिवसातून 4-5 वेळा चहा कॉफी पितात. या कॅफिनमुळे ऍसिडिटी वाढते, डिहायड्रेशन होतं आणि पित्तदोष अजून भडकतो. खरं तर उपवासाचा जर खरा उद्देश आपल्याला साधायचा असेल तर हलके आणि पित्तशामक पदार्थ निवडणं सुद्धा आवश्यक आहे. यात सगळ्यात महत्वाचा पहिला नंबर आहे राजगिऱ्याचा. हा बल्य आहे, लघु आहे आणि रक्तपित्तहर आहे, म्हणजे पित्त शमन करणार आहे, रक्तशुद्धी करणार आहे, हलका आहे, पचायला सोपा आहे. शिवाय त्यामध्ये भरपूर प्रोटीन आहे, कॅल्शियम आहे, आयर्न आहे. विशेष म्हणजे त्यात लायसिन नावाचा अमायनो ऍसिड भरपूर आहे, जे हाडांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त. एक 2019 मध्ये अभ्यास झाला होता जर्नल ऑफ फूड सायन्स मध्ये. त्यामध्ये असं सिद्ध झालं की राजगिऱ्यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि त्यामुळे ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉल सुद्धा नियंत्रणात राहायला मदत होते. म्हणून उपवासात राजगिरा हा पारंपरिक आहार नाहीये फक्त, तर आरोग्य वाढवण्यासाठीचा उत्तम पर्याय आहे. दुसरा चांगला पर्याय म्हणजे भगर. हे एक क्षुद्र धान्य आहे, उपवासासाठीचं धान्य म्हणून भगर ओळखली जाते. लघु आहे, लवकर पचणारी आहे, वात आणि कफ आणि पित्ताचं शमन करणारी आहे. यामुळे दिवसभर शरीरात हलकेपणा जाणवतो. त्यात कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असल्यामुळे रक्तातली शुगर शूट होत नाही, त्यामुळे ऊर्जा टिकून राहते. एका क्लिनिकल ट्रायलमध्ये सापडलं की भगरमध्ये जे मिलेट्स आहेत किंवा भगरसारखे, ते डायबेटीस रुग्णांमधली इन्शुलिन सेन्सिटिव्हिटी सुद्धा इम्प्रूव्ह करतात. म्हणून भगरचा उपवासात योग्य वापर करायला हवा, त्यामुळे पित्त सुद्धा वाढणार नाही आणि बाकीचे फायदे सुद्धा मिळतील. त्याचबरोबर फळं ही सुद्धा एक छान ऑप्शन आहे उपवासासाठीचा. जी मधुर फळं आहेत त्यामुळे पित्त कमी होतं, विशेषतः डाळिंब या काळात येतं, केळी, पपई अशी फळं आपण खाऊ शकतो. त्यामध्ये भरपूर नैसर्गिक विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, फायबर्स आहेत, त्यामुळे ऊर्जा सुद्धा मिळते आणि हलकेपणा सुद्धा राहतो. फळांचा जर योग्य वापर केला तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो, इम्युनिटी सुद्धा वाढते. डाळिंब हे या काळातलं सर्वात उत्तम फळ आहे. त्याचबरोबर भाजलेले मखाने हा सुद्धा खूप चांगला पर्याय उपवासासाठी. हे सुद्धा मधुर, शीतल आणि बलदायक आहेत. भाजलेले असल्यामुळे शरीरातला कफ किंवा चिकटपणा वाढू देत नाहीत, पित्त वाढू देत नाहीत. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात आहेत. शिवाय काही रिसर्चने असं प्रूव्ह केलंय की हृदयविकार टाळण्यासाठी सुद्धा मखाण्यांचा फायदा होतो. म्हणून उपवासात शेंगदाणे, मिरची, तळलेले पदार्थ यांना हे उत्तम पर्याय आहेत. काळ्या मनुका, मखाने, डाळिंब असे पचायला हलके पदार्थ.
शिंगाडा म्हणजे वॉटर चेस्टनट हे सुद्धा उपवासासाठी उत्तम आहे बरं का. त्याचं पीठ भाकरीमध्ये किंवा थालपीठासाठी वापरलं जातं. त्याचं वर्णन शीतल आणि बल्य असं केलंय आयुर्वेदात. याच्यामध्ये भरपूर पोटॅशियम आहे, ज्यामुळे बीपी नियंत्रणात राहण्यात मदत होते. याच्यामध्ये पॉलिफिनॉल्स जे असतात ना, ते ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस सुद्धा कमी करतात. म्हणून खूप पौष्टिक पर्याय आहे. वर्षभर आपल्या आहारात शिंगाडा नसला तरी उपवासाच्या निमित्तानं अवश्य घ्यायला हवा. त्याचबरोबर उपवासाचे हे पदार्थ आपण पाहिले, त्याबरोबर जेवणाची वेळ ही सुद्धा खूप महत्वाची आहे. दिवसा अग्नी चांगला असतो, म्हणजे 10 ते 2 हा पित्ताचा काळ आहे. म्हणून नवरात्रीतला जो फराळ करायचा, जो योग्य आहार घ्यायचा, तो सुद्धा दुपारी 10 ते 2 या काळात घ्यायला पाहिजे. आणि संध्याकाळी जरी तुम्हाला उपवास असला तरी खूप तळलेले, खूप जड पदार्थ खाणं टाळावं. सर्कॅडियम रिदम जो असतो ना, आपल्या शरीरातलं जे जैविक घड्याळ असतं, ते सुद्धा याला पूरक आहे. जर आपण जेवणाच्या वेळा उपवासाच्या काळात सुद्धा पाळल्या, सूर्यास्ताच्या पूर्वी जेवण केलं तर उपवासात पित्त वाढण्याची शक्यता खूप कमी होते. चहा कॉफीला आणखी एक चांगला पर्याय तुम्हाला सांगते, तो म्हणजे तुळस किंवा गवती चहा घालून उकळलेला एखादा काढा तुम्ही घेऊ शकता. हे दीपन पाचन करणार आहे. किंवा सुंठ, जिरं आणि गुळाचा काढा तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे पचन सुधारतं, गॅसेस कमी होतात आणि पित्त सुद्धा कमी होतं. या सगळ्या ज्या औषधी आहेत ना आपल्या, त्या अँटी इन्फ्लमेटरी आहेत, अँटीऑक्सिडंट आहेत, ज्यामुळे उपवासाच्या काळात शरीरात एक एनर्जेटिक आणि हलकेपणा सुद्धा राहतो. या काळात उकळून गार केलेलं पाणी प्यावं, कारण पाण्याचं योग्य सेवन पचन सुधारायला मदत करतं, दोषांची शुद्धी करतं. कच्चं जे पाणी असतं या काळातलं ते कधी कधी गुरु असतं पचायला, पण उकळून गार केलेलं पाणी ते पचायला हलकं होतं आणि अग्निमांद्य होऊ न देता शरीर शुद्धी सुद्धा करतं. म्हणून विशेषतः पावसाळ्यात उपवास करायचे असतील तेव्हा किमान त्या दिवशी तरी उकळून गार केलेलं पाणी प्या. आधुनिक विज्ञानाच्या भाषेत बघायचं तर उपवासामुळे शरीरात ऑटोफॅगी नावाची प्रक्रिया सुरू होते आणि यात पेशींमध्ये साचलेले जे टॉक्झिन्स आहेत किंवा खराब प्रोटीन्स आहेत, जी झीज झालेली आहे ती नष्ट करून त्याचा पुनर्वापर केला जातो. यामुळे पेशी नवीन तयार व्हायला मदत होते. या संशोधनावर ऑटोफॅगी या संशोधनासाठी एका शास्त्रज्ञाला नोबेल प्राइज मिळाले, हे तुम्हाला माहिती असेलच. तर ही लंघन संकल्पना आहे ती आज विज्ञानानं सुद्धा मान्य केलेली आहे. इंटरमिटंट फास्टिंगवर सुद्धा अनेक अभ्यास झालेत. एक जर्नल ऑफ मेडिसिन आहे इंग्लंडचं, त्यामध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासात सांगितलंय की नियमित जर उपवास केले, योग्य प्रकारे केले तर मेटाबॉलिक हेल्थ सुधारते, बीपी नियंत्रणात राहतं, सगळ्यात महत्वाचं इन्फ्लमेशन किंवा सूज कमी होते, मेमरी सुद्धा सुधारते. न्यूरोसायन्सनं हे सिद्ध केलंय की BDNF हा घटक वाढतो उपवासामुळे, ज्यामुळे मेंदूच्या पेशी निरोगी राहतात आणि कॉग्निशन म्हणजे मेंदूची ग्रहणशक्ती सुधारते.
आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, उपवास करणं म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही, तर शरीर आणि मन दोन्हीमध्ये सत्वगुण जागृत करणं हा खरा उपवास. मध्ये मी एक छान मेसेज वाचला होता, उपवासाच्या दिवशी राग, आपल्या चुकीच्या सवयी सोडून देणं हा खरा उपवास. लोकांना जज करणं हे सुद्धा सोडून द्यायला हवं. स्वतःच्या चुकांचा गिल्ट असतो, अपराध भाव, तो सुद्धा सोडायला हवा. जो आहे तो क्षण जसा आहे तसा स्वीकारणं, अधिकाधिक आनंदी राहणं, आपल्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञ राहणं, जी काही वैश्विक शक्ती आहे त्यावर श्रद्धा ठेवणं, विश्वास ठेवणं हा खरा उपवास किंवा उपासना. आणि मी माझ्या अनुभवातून सांगते, जेव्हा आपण शांत असतो, वर्तमान स्वीकारलेलं असतं, तेव्हा भूक सुद्धा लागत नाही, तो सुद्धा एक विचारच असतो. मनाच्या अशा शांत शांत स्थितीमध्ये उपासना सुद्धा सहज होऊ शकते. असो, आपल्या आजच्या चर्चेचा निष्कर्ष काय, तर उपवासामुळे पित्त वाढतं असं नाही, तर चुकीच्या आहारामुळे, सवयींमुळे ते वाढतं. शेंगदाणे, मिरची, तळलेले पदार्थ, चहा, कॉफी हे जर टाळलं तर उपवास शरीरासाठी औषधासारखं काम करतो. त्यासाठी योग्य पर्याय कोणते, तर राजगिरा, भगर, फळं, मखाने, शिंगाडे किंवा उकळून गार केलेलं पाणी. यामुळे पित्त कमी राहतं, पचन सुधारतं, शरीर शुद्धी सुद्धा होते. लंघनम परम औषधम हे विधान आपण लक्षात ठेवायला पाहिजे आणि लॉजिकली त्याचा उपयोग आपल्या आयुष्यात सुद्धा करायला पाहिजे. तर असा उपवास करूया, शास्त्रशुद्ध पद्धतीनं करूया, पित्त न वाढवणारा, शरीर मनाला हलकं करणारा, आपलं आरोग्य सुधारणारा असा उपवास नक्की करूया. त्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आशा आहे की वर्षभर वेगवेगळ्या निमित्तानं उपवास करताना तुम्हाला या माहितीचा नक्की उपयोग होईल. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायला आवडेल हे सुद्धा कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.